हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर आज दिवसभर माझी कटिंगच चालू आहे आणि ड्रेसची क कटिंग कंप्लीट झाली आहे, ब्लाऊजची पण. पण तेवढ्यात माझ्या एक कस्टमरनी कॉल केला की मला शनिवारीच ब्लाऊज हवे आहेत, तर त्याच्यामुळं मग मी त्यांची पण कटिंग करायला बसलेलं आहे ब्लाऊजची. तर प्रिन्स कट शिवायचे आहेत त्यांना. तर तुम्हाला म्हटलं की जाऊ द्या चला, तुमच्या सगळ्यांची मला आठवण आली की तुम्हाला प्रिन्स कट कटिंग पाहिजे होते, पेपर कटिंग. तर पेपर कटिंगच मी कट करता करता ठेवले आणि का नाही हे व्हिडिओ चालू केला की का नाही चला सगळ्यांची थोडीफार मदत होईल काही तुम्हाला माझी ही कटिंग बघू पाहून. तर नक्की पहा व्हिडिओ. तर हे पहा, कम म्हणजे कटिंग करता करता ठेवला आहे आणि हे व्हिडिओ शूट करत आहे मी. इथून इथपर्यंत उंची टाकली आहे मी ब्लाऊजची, जेवढी ही ब्लाऊजची उंची असेल तेवढी घेऊ शकता तुम्ही. आणि मी घेतलेले आहे चौदा आणि इथून इथपर्यंत शोल्डर घेतला आहे मी साडेपाचचं, मोंडा पण घेतलेला आहे साडेपाचचाच. आणि इथून इथपर्यंत छातीचं माप टाकलेलं आहे, बत्तीसची छाती आहे, त्याचा चौथा आठ चौक बत्तीस म्हणजे आठ घेतला आहे आणि त्याच्यापुढं दीड एक्स्ट्रा मार्जिन घेतलेली आहे. इथं आहे कमरेचं माप, जेणेकरून अठ्ठावीस आहे कंबर त्यांची, तर मी इथं सात घेतलेलं आहे. सातच्या पुढं मी परत दोन घेत असते आणि मग परत एक घेत असते, कारण हे दोन घ्यावंच लागतं, कारण काय नाही त्याला पफ पडतो इथं प्रिन्स कटचा, तेव्हा छान येतो, त्याच्यामुळं मी कमरेचं माप असं टाकत असते. तर इझी आणि एकदम सोपी पद्धत आहे, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि इथून आपल्याला इथं हा चारवर टक्स असतो, इथून पण आपल्याला चार घ्यायचा आहे, इथून पण चार घ्यायचा आहे आणि साईडला दीड दीड घ्यायचा आहे आणि असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर.